हाय फ्रेंड्स, हे बघा, आज मालकाने मच्छी आणून दिली. चांगली धुवून घेते आणि साईडला ठेवते. धुवून धुवून साईडला ठेवते आणि भाकरी करून घेते. मग मच्छी सोबत आहे ना भाकरी चांगल्या लागा त्याला, चपात्या नाही चांगल्या लागत. तर गरमी म्हणून बाजरी खात नाही तर, नाही तर बाजरीच्या भाकरी मस्त लागा त्याला.
करें.
चांगली एक दोन पाण्याने धुवून घ्यायची मस्त पैकी.
आता ही एक टाइम धुवून घेतली, आता परत दुसऱ्या वेळा धुवून घेते मम्मी.
चांगली एक दोन पाण्याने धुवून घ्यायची.
हे बघा, आता मम्मीने मच्छी एकदम स्वच्छ धुवून घेतली आहे.
मी अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेणार आहे, तर त्यात हिरव्या मिरच्या टाकणार आहे दोन चार. हिरव्या मिरच्या टाकणार आहे, लसूण टाकणार आहे. हे असं अद्रक वरचं छिलट काढून घ्यायचं, असं माती बिती असली तर निघून जाते या अद्रकला.
आता कोथिंबीर साफ करते मम्मी.
कोथिंबीर पण टाकून घेणार आहे मी त्याच्यात थोडी. कोथिंबीर पण, त्याची पण पेस्ट बनवून घेणार आहे कोथिंबीरची पण. हे बघा, दह्यातलं पाणी असं काढून घेतलंय मी आणि अद्रक लसूणची पेस्ट बनायला पाणी नाही टाकणार आहे, दही टाकणार आहे त्याच्यात. हे बघा, असं अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली.
आता याच्यामध्ये आपण बाकी मसाले टाकून
थोडीच घेते बाहेर, जास्त नाही. एवढी एवढी. आता थोडी हळद टाकते. हे आपला घरगुती गरम मसाला आहे, तो घेते थोडा. आणि लाल तिखट घेते 2 चमच, थोडंच घेते. आता मिरच्या टाकलेल्या आहेत ना 4-5 हिरव्या. आणि चवीनुसार मीठ टाकते.
हे असं कालून घ्यायचं सगळं. तर पाणी वाटाला वाटणाला पाहते आता अद्रक लसूणची पेस्ट करायला पाणी टाकलं असतं का मग पातळ झालं असतं, त्याच्यामुळं मी वाटणाला दहीच टाकलंय, पाणी नाही टाकलं. आणि हे आता असं लावून घ्यायचं याला, हे असं असं सगळं वाटण असं लावून घ्यायचं मच्छीला. लावून आता मसाला लावून घेतला मी सगळा. आता याला 4-5 मिनिटं मी साईडला ठेवणार आहे आणि 2-3 भाकरी थापून घेणार आहे. आपली गावाकडली भाषा थापून घेणार आहे, भाकरी टाकून घेणार आहे. आता याला साईडला ठेवून देते इकडं.
हे बघा आता भाकरी बनवायची आहे म्हणून काथोड धुवून घेते मम्मी.
जेवायच्या भाकरी करणार आहे मी आता. लायटर कुठे आहे काय की?
गॅस चालू करून घेतला आता मम्मीने.
अगं तुला याच्यातलं डाळ भात कुत्र्याला टाक म्हणलं होतं ना, ती चपात्या बी होत्या त्या टाकायच्या होत्या जराशी. एक चपाती नाही खाल्ली सकाळी सुद्धा कुणी. चपात्या नाही केल्या का चपात्या करीत नाही, भाकरीच करते. भाकरी केल्या की मग चपात्या खायच्या नाही. 2-3 भाकरी तुला एक, मला एक, दादा खातो का नाही काय माहिती.
3 कर तरी पण. पीठ मळून झाले, आता थापून घेते मम्मी भाकरी.
जेवणच्या भाकरी किती पीठ मळलं का ते फाटात्यातच कशा काय माहिती,
तुटत साईड साईड.
मला 3च भाकरी करायच्या होत्या म्हणून मी 3च भाकरी केलंय. पण आपल्या म्हणतात ना 3 भाकरी नाही करावा, 3 अन रीन असतंय म्हणून मी आता एक एवढे एवढे करणार आहे निवड छोटीशी. हातावर येतच नाही बाय मला, लहान पुरी म्हणे झालं बाय माझं.
हे
छोटं केलंय. चला आता आपल्या भाकरी झाल्या, आता मी मच्छी तळून घेते. लय स्वयंपाक करताना गरम होतंय.
भाकरी रेडी झाल्यात आता. हे बघा, हे मम्मीने मच्छी घेतली पुढे. आता याला आपण फ्राय करून घेणार आहे मस्त
तवा तापलेला आहे, लय गार होऊन दिला असतं बरं झालं असतं.
तव्यावर.
तळून काढायची. मला ना बारकाली मच्छीच आणायची होती, पण मला तिकडून यायला उशीर झाला. त्या बायका 8 साडेआठ वाजेपर्यंतच बसतात नाक्यावर. बारकाली मच्छी छान लागायची खायला, मला तीच आवडते जास्त.
आता याला मस्त फ्राय करून घ्यायचं आपण चारी जागेवर.
तव्यावर कडक होती चांगली, तळून काढले का मग.
बारीक गॅस करून तवा ठेवला. आता मम्मी आली फॅन खाली.
गरम व्हायला लागला, ठसका उठलाय.
बाहेर जाऊन थोडंसं.
बाहेर जा, हवा सुटली, वाटा धुतल्यावर चांगलं होतंय. मांजर आलं नाही का? कुठे गेलं नाही? ते लई येड्यावानी करतय.
हे बघा आमचं सराउंडिंग.
आज बघ लय अंधार पडलाय आज बाहेर. गाईला पाणी पाजलं का?
हो हो. ओमी बसली.
फॅन चालू केला त्या ठसका उठत आणि बंद केला तर गरम होतंय. आता पलटी करून घेते मच्छी, खालचं अंगवर करून घेते.
हे बघा, एक साईडची भाज फ्राय करून झाली आहे, तर दुसऱ्या साईडला ठेवली मम्मीने. तर मस्त कडक कडक.
मच्छी फ्राय झाली. आता मी गॅस बंद करून घेते आणि 2-3 मिनिटं ठेवते, मग जेवण करून घेऊ. झाकून ठेवते अशी.
हे बघा, मम्मी कांदा कापून घेते जेवणासोबत खायला.
मला जेवणासोबत कांदा खायला आवडतो. कांदा कायम आवडतोच आवडतो.
मच्छी आणते मग.
आता आम्ही जेवायला बसलोय.
या मच्छी, गरम गरम मच्छी, ज्वारीच्या भाकरी खायला.
आई जेल से छूट गई, लेकिन पापा, उनको लंबी सजा हुई.
पहिलं मीठ बघ ना कसं आहे ती.
कर्जा चुकाना
अगं, कांद्यावर टाकून घेते.
तो सब कुछ बेचना पड़ा. बस बहुत बदनामी हो गई. फिर
छान झाली मच्छी, छान झाली.
कोई चारा नहीं बचा था आई. हर जगह बदनामी हमसे पहले पहुंच जाती थी. नीतू की तो पढ़ाई भी छूट गई. इतनी मुसीबतें आ रही थी कि
किती आंबट खातीस.
भी ध्यान नहीं दे पाई.
त्यात दही बी टाकलेलं आहे.
जेल से छूटने
जास्त आंबट खाल्ल्याने हात पाय दुखत येत.
मुझे कोई काम नहीं मिला. यहाँ मुंबई में तो आपके अलावा हमें कोई जानता नहीं है ना, और छोटे मोटे काम आसानी से मिलते हैं, इसलिए यहाँ चले आए और एक खोली भाड़े पर लेके रहने लगे. छोटा काम से होली का भाड़ा और खाने पीने का इंतजाम हो जाता है.
बरं झालं, मस्त झालं.
यहाँ क्यों नहीं आए तुम लोग? किस से आते आए? कहना भी बहुत शर्मिंदा है.
किती वाजता लागत होतं हे?
9:30.
हम यहाँ
खिलाड़ियों के बीच अनबन, रिप्ले की मांग. देखिए, कलाइयों का इस्तेमाल करते हुए गेंदबाज का प्रहार पे प्रहार लगातार. गेंद की गति से बीट हुए हैं बल्लेबाज और ये आउट. चीयरलीडर्स झूमते हुए स्टेडियम में.
बाय सर्वांना, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता जेवतो आम्ही. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.